नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे, हे काय पडलं, नवा दिवस नवी सुरुवात. तर ठीक आहे, आता हे पहा, वाटण करून घेतलं आहे. आलं, लसूण, दोन हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, कांदा, टमाटो हे सगळं वाटण करून घेतलेलं आहे. आणि ह्या ठिकाणी आहे पहा हे सोयाबीन. आता हे ओलं सोयाबीन आहे, दाखवते बॅक कॅमेराने पण दाखवते. तर हे मी आणलं होतं, मला आवडतं, कारण मी इकडे फर्स्ट टाईम इकडेच खाल्लेलं आहे. हे पहा सोयाबीन, पाणी ना ते टाकलं त्यामुळे दाखवता येणार. काय झालं, स्टँड तुटल्यामुळे फार अवघड गोष्ट झाली त्या दिवशी. अशा प्रकारे सोयाबीन असतं ओलं. तर मी पण ह्या साईडला आल्यावर फर्स्ट टाईमच खाल्लेलं आहे. तर ठीक आहे, आता ह्याची आमटी बनवणार आहे. आणि थोडंसं पुरण होतं, त्याच्या पोळ्या पण करणार आहे. तर ह्या ठिकाणी मी कणिक नाही अशी मऊसूद भिजवून घेतलेली आहे. थोडी भिजते हे पण अशा पद्धतीने. आता ही होईल चांगली, कारण अशी पातळ खूप छान अशी भिजवून घेतलेली आहे पहा, तर होईल ती. त्यानंतर आता एका बाजूला मी टाकणार आहे सोयाबीनची भाजी आणि नंतर करणार आहे थोड्या पोळ्या. तर मी काय करणार आहे, याच कुकरमध्ये की नाही फोडणी वगैरे घालून की नाही त्यातच देणार आहे. म्हणजे शिट्ट्या त्याला सोयाबीनला ना जरा शिट्ट्या चांगल्या व्हाव्या लागतात, त्यामुळं. खोबरं घालायचं राहिले यामध्ये. खोबरं आता परत वरून थोडंसं खिसून घालेल. ठीक आहे. बऱ्याच वेळा मी काय करते, वाटणातच कढीपत्ता देखील वाटून घेते, कारण काय होतं, असा कढीपत्ता आपण बाजूला टाकतो ना, त्यामुळे.
रूम छोटे आहे का नाही?
हा?
रूम छोटे ना?
हो हो हो. पण ते चढ उतार करायचं फार आहे हो. म्हणजे विचार करा ना, हां, काय होतं की खालीवर करण्यात बसण्यापेक्षा नाही का, खाली गेलं की खाली, वर गेलं की वर.
सारखे पाय दुखतात काय वाटत नाही बरं.
ते व्यायाम चांगला आहे तसा.
काय चांगलं आहे.
पण लहान मुलं वगैरे नको वाटतं तो पायऱ्या उद्योग करतात काहीतरी.
बोंबाल.
सावकाश घ्या, गडबडू नका, थांबा, कारण आता काय.
2 मिनिटं झाली.
तर स्वयंपाकाच्या वेळी काम उरकून घेतलं पहिल्यांदा स्वयंपाक, कारण आम्हाला यायचं होतं बाहेर एक ठिकाणी जेवायला, सत्यनारायणाची पूजा होती तिकडे आणि त्यामुळं आता जेवण वगैरे करून निघालो. त्यामुळं मला काही व्हिडिओ बनवता आला नाही किंवा फिल्म करता आलं नाही. ठीक आहे, त्यामुळं पुढची काय <laughs> प्रोसेस होती ते काय दाखवता आली नाही. त्यामुळं घरचा स्वयंपाक उरकला, पुरणपोळी वगैरे, आणि आता निघालो घरी. तर फायनली आले आहे मी घरी, म्हणजे खूप वेळ झाला, पण व्हिडिओ भाजी वगैरे निवडत होते आणि असा ड्रेस घालून गेले मी त्या बाजूला तिकडे जेवायला. साडी तर काही घातली नाही आत्ता, पण एक मिनिट. अरे बापरे, हे असे आलेले तिकडचे ओटी वगैरे. मला शॅम्पूची बॉटल एक आणली. हा हेड अँड शोल्डर शॅम्पू मला हवा असतो. पिंक कलरची साडी म्हणून आलेली पा, ओटी वगैरे, नारळ.
तर चला, आता मी करते आजच्या पुरतं एवढंच व्हिडिओचा एंड आणि भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.